उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी कर्जमाफीसाठी भलताच फॉर्म्युला शोधून काढलाय, ज्याच्यामुळे काही शेतकऱ्यांना फायदा तर प्रचंड शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात तोटा होणार आहे. ते त्या कर्जमाफीत बसणारच नाहीयेत. तो फॉर्म्युला दादांनी सांगितलाय की रेग्युलर भरणाऱ्याला कर्जमाफी, मागच्या दोन वर्षात ज्याचं रेकॉर्ड क्लिअर असेल त्याला आम्ही कर्जमाफी देऊ. दादा, ही हुकुमशाही नाहीये, ही लोकशाही आहे आणि तुमची मनमानी आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही तुम्हाला मतदान दिलेले, परत तुम्हाला मतदान मागायला आमच्या दारामध्ये यायचं. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आमच्या शेतमालाचे भाव पडतात आणि त्याच्यामुळे आम्हाला शेती करताना नफा मिळत नाही. पिकलं तेव्हा लुटलं, देणं घेणं फिटलं या न्यायाप्रमाणे सरकार आमचं देणं लागतंय, म्हणून कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे ही शेतकरी संघटनेची भूमिका आहे आणि ती तोपर्यंत राहणार आहे जोपर्यंत सरकार धोरणांमध्ये हस्तक्षेप करून आमची लूट करणार आहे. मुंबईला येतोय दादा आम्ही. तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर बघतोच आता कसं देत नाही तुम्ही कर्जमुक्ती तर.